<laughs> अरे.
हे कोणा स्टेटस आहे रे? अरे कोणा स्टेटस या?
आता सोनू साळवे नाही का, त्याचा स्टेटस आहे.
हा. अरे हा ना रामश्या, कोण आहे अण्णाभाऊ साठे आणि काय केलं त्यांनी आपल्यासाठी? याला गेटबीट लागला का रे? हा सारखा सारखा स्टेटस ठेवतो अण्णाभाऊ साठेची. हा?
ए यार थांबा तुम्ही, तो तर आला इकडं, त्यालाच विचारू आपण काय ते.
हा.
काय रे, लय निवांत बसले?
अरे सोन्या, तुला शंभर वर्ष आयुष्य आहे, तोही स्टेटस बघत होता आम्ही.
हा का?
अरे सोन्या, तुला एक विचारायचं होतं, विचारू का रे?
हा विचार ना भाऊ, काय रे?
तू सारखे त्या अण्णाभाऊ साठे स्टेटस ठेवतो, नेमकी त्या अण्णाभाऊ साठे कोण आहे, त्यांनी नेमके आपल्यासाठी केलं काय ते तरी सांग आम्हाला.
बर, अण्णाभाऊ साठेंनी काय केलं? ज्यावेळेस हा भारत देश स्वतंत्र झाला ना, त्यावेळेस गरीब, कष्टकरी आणि कामगार यांची उपासमारी दिवस सुरू झाले होते. त्यावेळेस अण्णाभाऊ साठे म्हणाले होते, ये आजादी झुटी है मेरे देश की जनता भुकी है. त्यावेळेस या कामगार, कष्टकरी आणि गरीब लोकांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी त्यांच्या लेखणीतून लढा दिला. बरं मला सांगा, आपण कोणत्या राज्यात राहतो?
महाराष्ट्रात. आणि मग त्याचं काय रे?
त्याचं काय, जर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत जर लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी जर लढा जर दिला नसता ना, तर आपली महाराष्ट्राची राजधानी म्हणजे मुंबई ही गुजरातकडे गेली असती आणि आज ते लोक आपले मालक असते ना, आपण त्यांचे गुलाम असतो. आणि हा जर ही मुंबई महाराष्ट्रामध्ये जर आली नसती ना, तर आज आपला मराठी माणूस हा कधीच वर आला नसता. आणि किरण्या, तू रोज स्टेटस ठेवतो ना, आमची मुंबई आपली मुंबई, एवढी छाती ठोकपणे म्हणतो ना आमची मुंबई, तर हा मुंबईचा टॅग जो आहे ना, ह्यो फक्त साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे मुळेच आहे, हे लक्षात ठेव. आणि रामशा, तुझं कापड दुकान आहे ना, तू तिथला मालक आहे ना, आज तू जो मालक आहे ना तो फक्त अण्णाभाऊ साठे मुळेच आहे.
हा.
आणि एवढंच नाही तर या महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा रशियात जाऊन इतिहास सांगणारे ते म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. जग बदल घालून घाव मला सांगून गेले भीमराव, हे सांगणार सुद्धा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि एवढंच नाही तर दीड दिवस शाळा शिकलेल्या अण्णाभाऊ साठेवर आज तीन कोटी लोक पीएचडी करताय. जाऊ द्या रे, तुम्हाला काय कळायचं त्यांचं कर्तृत्व. बरं ते जाऊ द्या, एक तारखेला जयंतीचा कार्यक्रम ठेवले एक ऑगस्टला, नक्की या.
सोन्या थांब.
सोन्या, एक तारखेला जयंती ना, आता जयंती ना आपण सगळ्यांनी संघ साजरी करायची.
तुझ्या भार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी.